नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या वखलती मित्रांनो 1606 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 5000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6207 क्विंटलची किमान दर होता 3600 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण दर होता 4500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5952 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 5000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1 क्विंटलची किमान दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर पण तेवढाच होता व कमाल दर पण तेवढाच होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7421 क्विंटलची किमान दर होता 3200 रुपये, कमाल दर होता 4600 रुपये व सर्वसाधारण होता 3900 रुपये. तर पुढल्या बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 500 क्विंटलची किमान दर होता 2100 रुपये, कमाल दर होता 4728 रुपये व सर्वसाधारण दर होता 4500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1948 क्विंटलची किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 5100 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7432 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 4700 रुपये व सर्वसाधारण दर होता 4100 रुपये. तर पुढल्या बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9900 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 4851 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोक शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.